आता ती बैठक होईल नाही होईल त्यांना काय फरक पडणार आहे मराठा समाजाला? अशा सगळ्या पक्षांच्या बैठका या अगोदर 2 वेळेस झालेल्या आहे. त्यांनी आमच्या बाजूनं ठराव केलेला आहे त्यावेळेस की जी मागणी त्याप्रमाणे दिलं जाईल, परंतु सरकारला वेळ द्यावा 1 महिन्याचा त्यावेळेस सांगितलं होतं. त्यावेळेस आपण त्यांना 40 दिवसाचा वेळ दिला होता सगळ्या पक्षाच्या ठरावाच्या नंतर, आणि सगळ्याच पक्षातले अध्यक्ष त्यावेळेस बैठकीला उपस्थित होते सह्याद्रीवरती. आम्ही त्यांचा शब्द पाळला होता, त्यांना सन्मान दिला होता. पुन्हा पुन्हा तेच आहे, तेच लोक आहेत, तेच विषय. जर आता गिरीश महाजन साहेबांचं म्हणणं असेल, कारण फडणवीस साहेबांचं म्हणणं असल्याशिवाय गिरीश महाजन साहेबांचं म्हणणं असू शकत नाही. त्यांचं जर म्हणणं असेल सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी टिकणार नाही, तर मग त्यांनी आमच्याकडे जजेस का आणले होते? सगळे सगळे अभ्यासक घटनेचे कायद्याचे का आणले होते? आरक्षणाचे अभ्यासक का आणले होते? न्यायाधीश पण आणले, सचिव पण आणले होते, मग हे का आणले होते? मंत्री आणले, आमदार पण आणले की जे कायदा पारित करते ते, मग का आणले होते? मग जर ते टिकत नसेल तर आमची पूर्वीची मागणी आहे, 29 ऑगस्टचं आमची जी मागणी आहे आणि जे भाषण आहे आमचं, त्याच्या स्पष्ट उल्लेख आहे मराठा आणि कुणबी एक आहे, सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. कशाला अंमलबजावणी करता? सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. 83 क्रमांकाला ओबीसीच्या यादीमध्ये 83 क्रमांकाला कुणबी आहे. मराठ्यांची पोटजात कुणबी होती, तसे बाकीची जी झालेली 180 जाती घातल्या, त्याच्यानंतर आता 350-400 जाती झाल्या, पोट जाती म्हणून घेतल्या. त्यांचा तर कसलाच पुरावा नाही, फक्त सगळ्यांचा व्यवसाय सारखा आहे म्हणून त्यांना आत घेतलं गेलं ओबीसी आरक्षणात. कुणबी मराठ्यांचा आणि मराठ्यांचा व्यवसाय एकच आहे. त्याच मागणीवरती आता ठाम व्हायला लागलो आम्ही. आमचीच मागणी द्या. मग काय मला फसवायला त्यावेळेस जे आणले होते का? त्यावेळेस आम्हाला फसवायला मंत्री मराठ्यांना आणले होते का? मग असं का तो शब्द काढायला लावला? मग आता जर तुम्हीच म्हणायला लागले टिकणार नाही तर देऊच नका, आम्हाला नकोच ते. आमची जी सरसकट मागणी ती द्या.
कुणबीची तुमची व्याख्या काय आहे? कुणबी म्हणजे कोण तुमच्या मते?
कुणबी म्हण आता सरकारनं काय ठरवली हे बघा, माझ्या व्याख्याला किंमत नाही, कायद्याच्या व्याख्याला किंमत आहे, तुमच्या आणि माझ्या मताला इथं किंमत नाही आहे.
नाही, मला तुमची व्याख्या हवी.
माझं मत काय आणि तुमचं मत काय इथं त्याला किंमत नाही. जर व्यवसायाच्या आधारावर सगळ्याला आरक्षण दिले असं जर मंडल कमिशनचं आणि अभ्यासकांचं म्हणणं आहे, तर मग कुणबींचा व्यवसाय काय? शेती. आमचा व्यवसाय काय? शेती. कशावर दिलं तुम्हीच सांगा मग आम्हाला. ओबीसींना आरक्षण कशाच्या आधारावर दिलं तुम्हीच सांगा आम्हाला. ते निकष आम्ही पूर्ण करून दाखवतो.